आपल्या परिसरातील प्रत्येक खाद्यप्रेमींचे आवडते ठिकाण म्हणजे गडकरी फॅमिली रेस्टॉरंट. इथे मिळते स्वादिष्ट व्हेज आणि नॉन व्हेज जेवण, ज्याची चव एकदा घेतली की परत परत येण्याची इच्छा तर होणारच. कारण येथील खास वैशिष्ट्य म्हणजे सिंधी पापड, पनीर अंगारा, व्हेज गडकरी तसेच नॉन व्हेजमध्ये चिकन तंदूर, चिकन थाली, सावजी मटण आणि बरंच काही. आणि आता आपल्या लहान मित्रांसाठी सुरू होत आहे पिझ्झा आणि बर्गरसुद्धा. शहरातील धमाल आपल्या गावात सुद्धा. तर मग नक्की या आपल्या मित्रमंडळी तसेच कुटुंबासोबत व साजरे करा आनंदाचे क्षण. गडकरी family restaurant, Talegaon, Nandur Shingote road. यायला विसरू नका.
निळवंडे धरणाच्या कालव्यातून ओव्हरफ्लोचे पाणी तातडीने सोडण्यात यावे, अशी मागणी एका पत्राद्वारे लोकनेते माजी आमदार बाळासाहेब थोरात यांनी जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे केली आहे. भंडारदरा व निळवंडे धरण पाणलोट परिसरामध्ये यंदा मे आणि जून महिन्यामध्ये पाऊस झाल्याने निळवंडे आणि भंडारदरा धरणामध्ये पाण्याची समाधानकारक उपलब्धता झालेली आहे. परिणामी या धरणामधून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग नदीमध्ये होत आहे. मात्र दुसरीकडे निळवंडे धरणाचे लाभक्षेत्र हे पर्जन्य छायेखाली येते, त्यामुळे अद्यापही लाभक्षेत्रात पुरेसा पाऊस झालेला नाही. लाभक्षेत्रात शेतीसाठी व पिण्यासाठी लागणाऱ्या पाण्याची समस्या कायम आहे. हा विरोधाभास लक्षात घेता निळवंडे धरणातील अतिरिक्त ओव्हरफ्लो पाणी डाव्या आणि उजव्या कालव्यातून तातडीने सोडण्यास आवश्यक आहे. या दुष्काळी पट्ट्यात आत्ताच पाणी सोडले तर ते पाणी अडवले जाईल, जिरवले जाईल आणि त्यातून बरेच क्षेत्र सिंचनाखाली येऊन वर्षभर शेतकऱ्यांना त्याचा फायदा होऊ शकतो. त्यामुळे शेतकऱ्यांच्या हितासाठी तात्काळ पाणी सोडण्याचा निर्णय घ्यावा, अशी मागणी माजी आमदार बाळासाहेब थोरात यांनी जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे केली आहे.